स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावरील यज्ञ. लेखक भा.द. खेर, शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. साऱ्या गगनात आनंद दाटून गेला. त्या दिवशी केलेलं सडा संमार्जन, रेखलेली रांगोळी, उधळलेला गुलाल, उजळलेले दीप, कुंकवानं टिपलेली देवीची पावलं, शिंगाच्या त्या ललकाऱ्या, ताशे वाजंत्र्यांची जी झुंबड, झांजांचा तो झणत्कार आणि देवीचे ते जयघोष, हे दृश्य एखाद्या महाकाव्याप्रमाणे माझ्या मनावर कायमचं कोरलं गेलंय. अशा तऱ्हेनं आमची कुलस्वामिनी घरात आली. सारं घर कसं मांगल्यानं ओसंडून गेलं. या देवीच्या अनेक कथा मी बालपणापासून ऐकल्या होत्या. अण्णांच्या मातुलगृही पराक्रमी पुरुषांची परंपरा होती. या पराक्रमी घराण्याच्या पदरी मकराणी स्वारांचं एक पथक होतं. हे पथक बरोबर घेऊन एकदा आमच्या पूर्वजांनी लुटारूंचं एक मोठं बंड मोडून काढलं आणि त्यांची मुख्य देवता त्यांनी आपल्याबरोबर आणली. आमच्या आजीनं देवीची ती मूर्ती भगूरला आणली आणि ही गोजीरवाणी अष्टभुजा भवानी आमच्या कुळाची कुलदेवता बनली. हे आमचं दैवत मोठं जाज्वल्य होतं. तिला बळी द्यावी लागत, म्हणून तिला घराबाहेर खंडोबाच्या देवळात ठेवून दिलं होतं. ही कुलस्वामिनी आता मोठ्या समारंभानं घरात आली होती. आमचं सारं घर आनंदानं न्हावून निघालं होतं. नवरात्रात अण्णा दिवसभर देवीसमोर व्रतस्थ होऊन बसलेले असत. देवीसमोर तुपाचे दिवे लावलेले असत. नवरात्रात तर तुपाचाच नंदादीप असे. सप्तशतीचा पाठ मांडून अण्णा देवीसमोर आसन मांडून बसलेले असत. षोडशोपचारांनी तिची पूजा बांधली जात असे. नैवेद्याला रोज पंचपक्वान्न असत. देवीचा हा प्रसाद आम्ही मोठ्या आवडीनं ग्रहण करत असू. अण्णांना उपवास असे. सप्तशतीचा पाठ चालू असताना ते आपलं आसनही कधी बदलत नसत. सारं देवघर सुवासनानं दरवळलेलं असे. दिव्याच्या मंद उजेडात अण्णांची अंगकांती अधिकच तेजस्वी भासे आणि सप्तशतीच्या श्लोकांनी सारं देवघर पावित्र्यानं कोंदून जाई. यो मां जयति संग्रामे यो मे दर्प व्यपोहति यो मे प्रतिबलो लोके समे भर्ता भविष्यति. असा तालबद्ध श्लोक म्हणून जेव्हा अण्णा शेवटी ध्रुपद म्हणत नमस्तस्यै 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 नमो नमः तेव्हा मी अक्षरशः भारावून जाई. सप्तशतीच्या श्लोकांचा अर्थ आकलन करण्याचं माझं ते वय नव्हतं, तरी मला वाटायचं या श्लोकातून पराक्रमाचं आवाहन आहे. आणि पुढे मला कळलं की शत्रूच्या कपटनीतीमुळे राज्यभ्रष्ट झालेल्या सुरथ नावाच्या एका राजाला पुन्हा उत्थापन करण्याचा संदेश ऋषीमुनींनी या सप्तशतीतून देऊन ठेवलेला आहे. अर्थ आकलन झाला नाही तरी मंत्रोच्चाराची शक्ती किती प्रबळ असू शकते हेही मला आज समजतं. मला काही कळत नव्हतं, तरी मी रात्रंदिवस टक लावून या देवीकडे बघत बसे. देवीचं गोजरवाणं रूप न्याहाळून तिच्या अष्टभुजातील आयुध निरखून बघण्याचा मला एकच छंद लागला होता. तिच्या हातातील शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूळ, खड्ग, परशु इत्यादी आयुध पाहून मला वाटे की याच आयुधांनी माझ्या कुलस्वामिनीनं खलनिर्दालन केलं. देवधर्माचा घात करायला निघालेल्या असुरांची शिरं तिनं याच आयुधाच्या साह्यानं धडावेगळी केली. मग मी डोळ्यात सारा जीव गोळा करून तिच्याकडे बघत राही, आशाळभूतपणानं, याचक वृत्तीनं. बघता बघता मी तिला मनोमन प्रार्थना करू लागे, हे देवी माते, तुझ्या हातातील चक्र, गदा, त्रिशूळ, खड्ग आणि परशु ही शस्त्र मला दे. माझ्या शत्रूंना मला मारायचंय. तुझ्या हातातील शंख देतेस मला? शत्रूला मारण्यासाठी बांधवांना आवाहन करताना मी शंखनाद करीन आणि ते तुझं पद्म, माझा शत्रू मेला म्हणजे तुझीच पूजा बांधण्यासाठी मला ते हवं आहे. ते सारं देऊन टाक मला. आणि वर तुझा आशीर्वाद. तुझा एक हात वरद आहे ना, देऊन टाक मला वर. या प्रार्थनेचा अर्थ माझा मलाही त्या वयात कळत नव्हता. पण शिवाजीच्या बालपणीच्या कथा मी आईकडून ऐकल्या होत्या. अण्णांनी त्या मला सांगितल्या होत्या. भवानी देवीनं शिवाजीलाही वर दिला होता, तलवार दिली होती. मग माझी ही अष्टभुजा भवानी मलाही नाही का देणार तलवार माझ्या शत्रूला मारण्यासाठी? कोणता शत्रू? त्या बालवयातही माझा शत्रू कोण आहे ते मला कळलं होतं. पुरतं कळलं नव्हतं ही गोष्ट खरी, पण शत्रूचं नावगाव तर कळलं होतं. 1857च्या उठावात भाग घेणाऱ्या वीर पुरुषांच्या कथा मी प्रत्यक्ष अण्णांच्या तोंडून ऐकल्या होत्या. बापू काकांनीही मला त्या रंगवून सांगितल्या होत्या. इंग्रज या नावाचा कुणी एक आपला शत्रू आहे आणि त्यांनी आपलं सारं वैभव हिरावून घेतलं आहे, ही कल्पना माझ्या मनात बालपणीच स्थिर झाली होती. आमच्या घराण्याचे हरपलेले अवशेष माझ्या डोळ्यांसमोर अहोरात्र नाचत होते.
पेशवाईच्या काळात आमच्या गावात 14 चौकी वाडा होता, पण आज त्या ठिकाणी फक्त पडकी बखळ होती. आमच्या दारासमोर एक प्रचंड विहीर उभी होती. त्या विहिरीत अमाप खजिना साठवलेला होता आणि एक भला मोठा नागोबा त्या खजिन्याचं परंपरागत संरक्षण करत आला होता. पण आज त्या ठिकाणी त्या विहिरीचा मागमूसही दिसत नव्हता. आमच्या घराण्याला मिळालेली पालखी आमच्या दारात गुलाल घेत उभी होती, पण आज त्या मोडकळलेल्या पालखीचा फक्त दांडा माळ्यावर धूळ खात पडला होता. हे माझ्या गावाचं आणि घराचं वैभव कुणी धुडीला मिळवलं? का मिळवलं? का मिळवू दिलं? पुन्हा ते वैभव प्राप्त करून घेता येणार नाही का? या विचारानं मी वेड्यासारखा त्या पडक्या बखळीत जाऊन येई. तिथे भूतांची वस्ती आहे या कल्पनेची मला भीतीही वाटत नसे. माझं मन तो उकिरडा खणू लागे आणि बघता बघता मोठ्या दिमाखानं उभा असलेला 14 चौकी वाडा माझ्या डोळ्यांसमोर डोलू लागे. कधी त्या विहिरीतील खजिना सापडतो का याचाही मी शोध घेई. त्या ठिकाणी त्या खजिन्याचं संरक्षण करणाऱ्या त्या भल्या मोठ्या नागानं एक वेळ दंश केला तरी चालेल, आपला प्राण घेतला तरी चालेल, पण तो खच्चून भरलेला खजिना हाताशी लागला पाहिजे असं मला वाटे. त्या वास्तूवर उभं राहिल्यावर आपल्या हाती तो खजिना लागलेला आहे आणि पुन्हा त्या पैशावर आपण मकराणी सैनिकांचं पथक उभारून इंग्रजाला हरवलं आहे असा स्पष्ट भास मला होत राही. माझ्या घरातील त्या दांड्याची एका क्षणात पालखी होऊन जाई. जणू माझ्या दृष्टीच्या परिसानं त्या दांड्याची एकदम सोन्याची पालखी होत असे. एवढ्यावरच माझं बालमन थांबत नसे. आईच्या तोंडून शिवाजीच्या कथा ऐकताना मी एकदम मनानं शिवाजी बनत असे आणि शत्रूला हुडकून काढत असे. पुढे पुढे तर प्रत्येक बाबतीत माझं मन शिवाजीशी तुलना करून उठत असे. शिवाजीनं तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं, मीही तोरणा किल्ल्याचा शोध घेऊ लागे. शिवाजीनं शाहिस्तेखानाची बोटं तोडली, खानाचा वध केला, आग्र्याहून शिवाजी निसटला, मीही त्या प्रसंगांशी तद्रूप होऊ लागलो. शिवाजीत आणि माझ्यात जणू एक भाव निर्माण झाला, अभिन्नता निर्माण झाली. एके दिवशी आई मला जिजाईचे डोहाळे सांगत होती. म्हणाली, अरे बाबा, जिजामातेचे डोहाळे मोठे विलक्षण होते. त्यांची कुलस्वामिनी तुळजाभवानी की नाही, तेव्हा आपल्या त्या भवानीप्रमाणे आपणही वाघावर बसावं, हत्तीवर बसावं असं त्यांना वाटे. हातात धनुष्यबाण घ्यावा, तलवार घ्यावी, भाला घेऊन लढाई करावी असंही त्यांना वाटे. शंकराची पार्वती, तिलाही असेच डोहाळे लागले होते. तेव्हा आईला मध्येच अडवून मी एकदम विचारलं, तुला ग कसले डोहाळे लागले होते माझ्या वेळेला? आई एकदम चमकली, पण सावरून म्हणाली, मला फारसे डोहाळे लागले नव्हते, पण तुझ्या वेळेला माझ्या स्वप्नात विनायक दीक्षित या नावाचे आपले पराक्रमी पूर्वज मात्र नेहमी यायचे आणि हसून म्हणायचे, मी आता तुझ्या पोटी येणार आहे. माझ्या मनात पुन्हा शिवाजीची तुलना उभी राहिली. आई मला पुढे सांगत होती आणि पुढे त्या गोष्टीची प्रचिती आली. जन्मतःच तू रड घेतली, काही केल्या तुझं तोंड मिटेना आणि अंगावरचं पिईनास. पुष्कळ उपाय केले. शेवटी बापू भाऊजींनी म्हटलं, तुम्ही विनायक दीक्षित असाल तर रडू नका, प्या, तुमचं नाव ठेवू. आणि चमत्कार बघ, तू लगेच प्यायला लागलास आणि तुझी रड थांबली. त्या दिवशी मला कोण आनंद झाला म्हणून सांगू? वाटलं पराक्रमी पुरुष पोटी आला. जिजाईला डोहाळे लागले त्यावेळी तिला आनंद झाला असेल ना, तसा आनंद झाला बघ. आणि मलाही आनंद झाला की घरातील पराक्रमी पुरुषाचं नाव आपल्याला मिळालं. त्या दिवसापासून माझं शिवाजीशी नातं जडलं. शिवाजीची भवानी देवी होती, माझीही भवानी मला मिळाली होती. माझ्या अंगात पराक्रमाचं वारं शिरलं होतं. दुसऱ्या बाजीरावाची भगूरला पडलेली पळपुटी पायधूळ मी आता माझ्या पराक्रमानं धुवून काढणार होतो. नवरात्रात नवमीच्या दिवशी देवीला बळी द्यावा लागतो ही गोष्ट मला माहीत झाली होती. त्याच वर्षी नवमीच्या दिवशी मी उठल्या उठल्या अण्णांना विचारलं, अण्णा, आपल्या घरच्या देवीला बळी द्यायचा? आपल्या घरच्या देवघरात? अण्णांनी माझ्या तोंडावर हात ठेवला आणि ते म्हणाले, छे रे बाबा, खंडोबाच्या देवळात बळी द्यायचा. मी पुन्हा शंका काढली, देवी आपल्या घरी आणि खंडोबाच्या देवळात बळी? होय रे होय, तुला समजणार नाही. आणि खरोखरच मला तो प्रकार समजला नाही. त्या दिवशी वाजत गाजत सारं गाव खंडोबाच्या देवळापाशी जमा झालं. ताशे, वाजंत्री, लेझिम, टिपऱ्या यांच्या हलकल्लोळात आणि मधूनच शिंगाच्या ललकारीत बळी जाणाऱ्या बोकडाची प्रचंड मिरवणूक खंडोबाच्या देवळापाशी गोळा झाली. त्या हलकल्लोळात त्या बकऱ्याचं ओरडणंही कोणाच्या कानावर पडत नव्हतं. त्या बोकडाच्या गळ्यात पुष्पमाळा घातल्या होत्या आणि त्याला शृंगारलं होतं. तो प्राणी गोजीरवाणा पण गोंधळलेला दिसत होता. त्याचं केविलवाणं केकाटणं फक्त मलाच ऐकू येत होतं, किंबहुना मीच ते कान लावून ऐकत होतो. हा बळी का द्यावा लागतो हे तर मला मुळीच समजलं नव्हतं. जो तो म्हणत होता देवीला बळी चालला आहे, पण देवी आमच्या घरी आणि बळी मात्र खंडोबाच्या देवळात, हे गणित मला सोडवता येत नव्हतं.
मीही गोंधळून गेलो होतो, विचारात गढून गेलो होतो. एवढ्यात ताशे वाजंत्री कडाडली. टिपऱ्या टिपेच्या आवाजात वाजू लागल्या. शिंगाची ललकारी तर दशदिशा भेदून गेली. अण्णांनी माझा हात केव्हा सोडला ते धड मला कळलंही नाही. ते एकदम त्या बळीसमोर गेले आणि त्याच्या कपाळाला कसला तरी लाल भडक टिळा त्यांनी लावला. तो म्हणे जहागीरदाराचा मान होता म्हणून बळीला टिळा लावण्याचा मान अण्णांना मिळाला होता. का कुणास ठाऊक, तो टिळा कपाळावर उठल्यावर तो बोकड मला एकदम निर्भय दिसू लागला. एकदाही तो केकाटला नाही. मृत्यू निश्चित झाल्यावर त्यानं निर्भयपणानं मृत्यूला मिठी मारण्याचं जणू ठरवलं. भाविक लोक म्हणाले, बळी कधी भीत नाही. त्या बोकडाला देवळात नेण्यात आलं. अण्णा देवळाच्या दाराशी उभे होते. बापू काका एक एक पायरी चढून वर गेले होते आणि बाबांना तर झटक्यात देवळातच प्रवेश केला. नारळ फुटल्याचा आवाज आला. मग आणखीही प्रहार बसल्याचा कसला तरी चमत्कारिक आवाज आला आणि पुन्हा काही काळ वाद्यांचा गजर झाला. अण्णांच्या हातात प्रसादाचं खोबरं पडलं आणि आम्ही घरी आलो. निर्भयपणानं तो बोकड बळी गेला या गोष्टीचा ठसा माझ्या मनावर खोलवर उमटला. यज्ञ. लेखक भा.द.खेर, शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.